सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
रामानंदनगर येथील डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयामध्ये मतदान जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन. डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंदनगर बुर्ली महाविद्यालयामध्ये राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं मतदान जनजागृती करण्यासाठी मानवी साखळी व मतदान प्रतिज्ञेचे आयोजन करण्यात आलं. यावेळी प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर उज्ज्वला विजय पाटील, सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, प्रदीप पाटील, नोडल अधिकारी स्वीप 285 पलूस कडेगाव विधानसभा मतदार कक्ष तथा सहाय्यक गटविकास अधिकारी पलूस, राम चव्हाण, केंद्रप्रमुख पलूस, संजय डोंगरे, केंद्रप्रमुख दुधोंडी, सुहास गायकवाड, आरोग्य विस्तार अधिकारी, पंचायत समिती पलूस, मारुती शिरतोडे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा मोराळे, श्रीनिवास कुलकर्णी, आरोग्य सहाय्यक, पंचायत समिती पलूस, सुनील बन्ने, दिव्यांग विभाग पलूस उपस्थित होते.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.